ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा काळंबादेवी cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
गावाच्या स्वच्छतेबरोबरच लोकांची मनही साफ होणं गरजेचं आहे: किरण लाड. सांडगेवाडी येथे क्रांतीअग्रणी डॉ. जी.डी. बापू लाड महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचा श्रमसंस्कार शिबिर. गावातील नाले, रस्ते साफ करण्याबरोबरच माणसांचे मन साफ करण्याचे काम करणंही गरजेचं असल्याचे मत क्रांती दूध संघाचे चेअरमन किरण लाड यांनी व्यक्त केले. ते सांडगेवाडी पलूस येथे क्रांती अग्रणी डॉ. जी.डी. बापू लाड महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. लोकांनी स्वतःची स्वच्छता स्वतः करण्याची सवय कमी झाली असून लोकांना ती सवय परत लागावी यासाठी अशी श्रमसंस्कार शिबिरे करणं गरजेचं असल्याचं सांगितलं. तंटामुक्त अध्यक्ष शशिकांत सांडगे म्हणाले, आमच्या गावाला स्वच्छतेचे पुरस्कार मिळाले आहे. यामध्ये आपल्या महाविद्यालयाचा वाटा आहे. आम्ही आपले गाव सतत स्वच्छ कसे राहील हे पाहत असतो. आपल्या महाविद्यालयाचे श्रमसंस्कार शिबिर आमचे गावात होत असून ग्रामपंचायत सर्व सहकार्य करेल. सरपंच अमर वडार म्हणाले, माझी वसुंधरा अभियानांतर्गत सांडगेवाडीचा नंबर आला आहे. यासाठी आपल्या महाविद्यालयाचे मोठे सहकार्य आहे. याप्रसंगी सरपंच अमर वडार, उपसरपंच शोभाताई सांडगे, शरद शिंदे, सुनील सूर्यवंशी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक, कर्मचारी व ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते.
बऱ्याच वेळा त्यामध्ये कामाच्या निमित्तानं आलो आणि त्यांच्यामध्ये रमलो. आमच्यावर जे संस्कार घडवले. आता आम्ही कुंडलगावच्या बाबतीत काही गोष्टी, काही प्रयोग पहिल्यापासूनचे करत असतो. राजकारणाच्या विरहित काही आपण समाजामध्ये देणं लागतो. प्रत्येक गोष्ट काही राजकारणासाठी असते असे बी नाही आणि जे राजकारण नुसतं करत बसतात त्या नव्या पिढीला काहीच देऊ शकत नाही. इथं मला वाटतं की पानका त्यांच्या निमित्ताने काही शैक्षणिक संस्था सुद्धा उभा करण्याचं काम चांगल्या पद्धतीने झालं. अजूनही होते.
इथं इंडस्ट्रीच्या विरुद्ध विकासाच्या निमित्तानं काही उद्योग बी ह्या भागामध्ये आले. त्या गावाने चांगल्या पद्धतीने त्यांना मदत करण्याचं काम केलं. आणि आज या ठिकाणी आमच्या कॉलेजच्या मार्फत एक संस्कार शिबिर गेल्या वर्षी, आणि आपलं एक असतं की शिवाजी विद्यापीठामार्फत एखादं गाव घेतलं तर 5 वर्षासाठी ते गाव दत्तक असतं. आणि 5 वर्षे जर प्रत्येक गोष्टीचा चढता क्रम त्या ठिकाणी त्यांचा असेल आणि सर्वोच्च वर्ष असतं ते 5वं वर्ष असतं. आणि त्या पद्धतीने आमची मुलं आणि आमचे प्राध्यापक त्या पद्धतीने ह्या ठिकाणी काही नवीन नवीन योजना लोकांसमोर नेण्याचं काम करतील. मगाशीच मी आपल्याशी काही लोकांशी बोललो. गावामध्ये रस्ता आणि गटारी करणे चांगलंच आहे, पण त्या पलीकडं गावातल्या माणसांची मनं स्वच्छ करणं हे फार मोठं काम आहे आणि ते ह्या निमित्तानं व्हावं.